Gudi Padwa, Akshaya Tritiya सण मोठे भारी, स्वतःचे घर घेऊन तोरण बांधू आपल्या दारी.
सूरज इस्टेट डेव्हलपर्सचा भव्य गृह प्रकल्प Royal Dreamland, one two three B H K तयार फ्लॅट्स बजेटमध्ये बसलेत, सर्व अत्याधुनिक सुविधांनी आधीच सजलेत.
जीएसटी आणि रजिस्ट्रेशन फी माफ. रॉयल ड्रीमलँड, गंगाई लॉन जवळ, फुलेवाडी रिंग रोड, कोल्हापूर.
फोन चौऱ्याण्णव एकवीस अकरा सतरा चौऱ्याण्णव.
जादा परतावा देण्याचे आमिष दाखवून दाम्पत्याने केली एक कोटी पासष्ट लाख रुपयांची फसवणूक. आपल्या भविष्यासाठी काही पैशांची साठवणूक व्हावी यासाठी अनेक जण पैशाची गुंतवणूक करत असतात, ज्यामध्ये शेअर मार्केटसारख्या कंपन्यांचा समावेश असतो. यामध्ये अनेकदा वाढीव परतावा देण्याच्या आमिषाने अनेक गुंतवणूकदारांची फसवणूक देखील केली जाते. शेअर मार्केटच्या माध्यमातून दरमहा दहा ते पंधरा टक्के परतावा देण्याचे आमिष दाखवून सात जणांची एक कोटी पासष्ट लाख रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी करवीर पोलिसांनी जिवबानाना जाधव पार्क परिसरातील दाम्पत्याला ताब्यात घेतलं. जानेवारी दोन हजार बावीस ते ऑगस्ट दोन हजार तेवीस या कालावधीत माने दाम्पत्याने गुंतवणूकदारांची दहा ते पंधरा टक्के परतावा देण्याचे आमिष दाखवून सुनील मनोहर आंबेकर यांच्यासह सात जणांकडून सादगी सेल्स अँड सर्व्हिसेस या त्यांच्या ट्रेडिंग कंपनीत सुमारे एक कोटी पासष्ट लाख रुपये गुंतवणूक करण्यास भाग पाडले. मात्र या गुंतवणूकदारांना कोणत्याही प्रकारचा जादा परतावा परत केला नाही. या प्रकरणी सुनील आंबेकर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सागर माने आणि स्नेहल माने या दाम्पत्याविरोधात करवीर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणी करवीर पोलिसांनी सागर माने, स्नेहल माने या दोघांना ताब्यात घेऊन न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्यांना सात एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. या प्रकरणी करवीरचे पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक बाबासाहेब सरवदे अधिक तपास करत आहेत.
MAZA MAHARASHTRA NEWS, Kolhapur.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी माझा महाराष्ट्र न्यूजला आजच सबस्क्राईब करा.